श्री गणेश शारदांबा दत्तात्रेयेभ्यो नमः. ओम आदित्यै नमः. मागे एका व्याख्यानामध्ये मी बोलता बोलता सहज कंटक शनी अशी संज्ञा उच्चारून गेलो आणि त्यानंतर मला भरपूर जणांनी कंटक शनी म्हणजे काय, आम्ही हे साधारण कुठे वाचलेलं नाही, तर त्यावर एक व्हिडिओ बनवा अशी एक मागणी केली आणि त्यामुळे आजचा व्हिडिओ मी त्यासाठी बनवत आहे. पीपीटी शेअर करतो. कंटक शनी म्हणजे काय आणि सध्या कुणी आणि काय काळजी घ्यावी. कंटक या शब्दाचा अर्थ काटा. संस्कृतमध्ये कंटक हा काटासाठी वापरला जातो. कुंडलीमध्ये जी केंद्रस्थानं असतात त्यांना सुद्धा कंटक अशी संज्ञा आहे. ज्यावेळेला आपण गोचर भ्रमणाचा विचार करतो त्यावेळेला शास्त्रानुसार प्रामुख्याने तो चंद्राकडून केलेला आहे. त्यामुळे कंटक शनी याचा अर्थ चंद्राच्या चंद्रकुंडलीत चंद्राच्या चतुर्थ, सप्तम किंवा दशम या केंद्रस्थानातून ज्यावेळेला गोचर शनीचं भ्रमण होतं त्यावेळेला त्या शनीला कंटक शनी म्हणतात. साक्षात चंद्रावरनं ज्या वेळेला शनी जात असतो तेव्हा ती साडेसातीच असते, पण जेव्हा चौथा, सातवा आणि दहावा शनी येतो त्यावेळेला त्याला कंटक शनी म्हणतात. आता कंटक शनीमध्ये प्रामुख्याने होतं काय, तर शनी ग्रहाचं प्रामुख्यानं गोचरीतलं फळ एक निश्चितपणे अनुभवायला येतं, ते म्हणजे ज्या स्थानामधनं शनी जात असतो त्या स्थानासंबंधी मोठे बदल तो घडवतो. एकतर बाह्य जगतामध्ये बदल घडतात, बाह्य गोष्टींमध्ये बदल घडतात, किंवा व्यक्तीच्या त्या स्थानाशी संबंधित गोष्टींकडे बघायचा दृष्टिकोन पालटतो. बहुतेक वेळेला तो आयुष्यातनं आलेल्या अनुभवांवर आधारित असतो. तर आता हा जो कंटक शनी आहे त्याचं भ्रमण हे प्रत्येक वेळेला प्रतिकूल असतं असं मानायचं कारण नाही. ते प्रतिकूल असेल की अनुकूल असेल हे कुंडली कुंडलीनुसार बदलतं. त्यासाठी काही घटक लक्षात घ्यायला लागतात. ते सगळ्यात म्हणजे शनी चंद्राकडनं किंवा लग्न कुंडलीकडनं जर विचार केला तर लग्न कुंडलीकडनं इष्ट आहे की अनिष्ट आहे. कारण शनी जर इष्टग्रह असेल तर तो स्वतःहून त्रास निर्माण करायचा रोल त्याच्याकडे नाहीये. तो नैसर्गिक पापग्रह आहे म्हणून निसर्गतः थोडेसे त्रास किंवा अडचणी निर्माण करतो, पण राशीकडनं तो इष्ट असल्यास निदान तो काही चांगल्या गोष्टी सुद्धा घडवून देतो. पण हेच जर शनी अनिष्ट ग्रह असेल तर मात्र नैसर्गिक पापग्रह आणि लग्नाचा किंवा चंद्राचा अनिष्ट ग्रह या दोन्ही दृष्टीने तो फार मोठ्या चिंता किंवा त्रास निर्माण करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे शनी कुठल्या राशीमधनं जात आहे, ती रास जर त्याला बलवान रास असेल, स्वरास, उच्च रास, मित्रग्रहाची रास, तर निदान त्यातलं शनीचं भ्रमण हे सुसह्य असतं. उदाहरणार्थ सध्या मकर राशीतनं शनी चाललेला आहे तर ते भ्रमण बरंचसं सुसह्य आहे. पण हेच वृश्चिक किंवा मेष राशीतनं जर शनीचं भ्रमण जेव्हा होत असेल त्यावेळेला त्याला राशीबल नसल्यामुळे ते सुसह्य नसणार, ते थोडीशी दाहकता वाढवणारं भ्रमण ठरणार. हाही एक विचारात घेण्याचा पैलू असतो. आणि शनी ज्या स्थानातनं जातो त्या स्थानात जर ऑलरेडी जन्मकुंडलीमध्ये एखादा ग्रह असेल तर तो कुठला ग्रह आहे, शनीच्या गुणधर्मांना तो पोषक ग्रह आहे की घातक ग्रह आहे, यावरनंही शनीचं भ्रमण कसं जाईल हे ठरतं की शनी कुठल्याही राशीतनं जाऊ दे, पण मंगळावरनं जाताना, रविवरनं जाताना, चंद्रावरनं जाताना तो निश्चितपणे काही ना काहीतरी त्रास किंवा अडीअडचणी निर्माण करणार. हेच शुक्रासारख्या बुधासारख्या ग्रहावरनं शनीचं भ्रमण झालं तर हे त्याचे मित्रग्रह असल्यामुळे त्रासांची तीव्रताही थोडीशी कमी राहते, इतकाही विचार करायला लागतो. तर हे झालं बेसिस. आता पुढे जाऊया की चंद्राकडनं ज्या वेळेला चतुर्थ स्थानातनं शनी जात असतो, असा विचार तुम्ही लग्नाकडनं सुद्धा करू शकता, पण कंटक शनी ही संज्ञा ही चंद्राकडनं होणाऱ्या भ्रमणाला लागू पडते. तर त्यावेळेला फलांची दिशा काय मिळू शकते? तर एक महत्वाची गोष्ट म्हणजे चंद्राच्या चतुर्थ स्थानात शनी जाताना साहजिकच आहे चंद्राच्या चतुर्थ स्थानाची जी जी विविध फळे ती शनीच्या झोन खाली येणार, शनीच्या प्रभावाखाली येणार, तर त्यामध्ये बदल घडण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ घरामध्ये बदल किंवा घरात नाही घडला तर घरातील स्थिती परिस्थिती यांच्यामध्ये बदल, की तुम्ही घरच चेंज केलं किंवा घरामध्ये काही इनोव्हेशन किंवा मॉडिफिकेशन केलं किंवा काहीही कारणास्तव तुम्ही बेडरूममध्ये झोपायच्या जी दोन महिने तुम्हाला हॉलमध्ये झोपायला लागलं, ह्या स्वरूपाचे लहान मोठे असे बदल घराशी संबंधित व्यक्तीला अनुभवायला येतात. काही वेळेला फिरण्याच्या निमित्तानं किंवा ऑफिसच्या कामाच्या असाइनमेंटच्या निमित्तानं बराच काळ घरापासून दूर राहावं लागतं. हा चांगला बदलही असू शकतो, वाईट बदलही असू शकतो. तर हेही बदल अनुभवास येतात. कित्येक वेळेला असं होतं की ऑफिसमध्ये इतका ताणतणाव वाढतो, कारण साहजिकच आहे चंद्राच्या चतुर्थात शनी असतो तेव्हा त्याची दृष्टी चंद्राच्या दशमस्थानावर पण येत असते, षष्ठ स्थानावर जे आपल्या कष्टांचं स्थान आहे त्याच्यावरही येत असते. त्यामुळे ऑफिस किंवा कार्यक्षेत्रामध्ये इतका ताणतणाव वाढतो की सकाळी सातला घर सोडतो, रात्री बाराला घरी येतो, फक्त झोपण्यापुरतं घर असतं, त्याला घरपण ज्याला म्हणतो ते अनुभवता येत नाही व्यक्तीला, अशी परिस्थिती उद्भवू शकते. वाहनाशी संबंधित काही बदल घडू शकतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे चंद्र हा मानसिक ठेवण दर्शवत असल्यामुळे व्यक्तीची मानसिक शांतता, मानसिक सुख समाधान आणि मानसिक स्थिती यांच्यात मोठे आणि आमूलाग्र बदल निश्चितपणे चंद्राच्या चतुर्थातनं शनी जेव्हा जातो तेव्हा घडतात. आईचं आरोग्य, आईचा काही काळापुरता स्वभाव किंवा आईच्या जीवनातली एखादी गोष्ट यांच्यात मोठा बदल घडू शकतो. तिच्या जीवन पद्धतीमध्ये कदाचित बदल घडू शकतो किंवा असे बाह्य बदल नाही घडले तरी घर, वाहन, आपले विचार, आपली आई यांच्याशी संबंधित गोष्टींकडे पाहायचा व्यक्तीचा दृष्टिकोन बदलू शकतो, असे अनुभवही व्यक्तीला येऊ शकतात. त्यानंतर चंद्राच्या सप्तम स्थानातनं ज्या वेळेला शनी जातो त्यावेळेला साहजिकच आहे सप्तम स्थानाची फळं प्रभावाखाली येतात. त्यामुळे सगळ्यात महत्वाची जर गोष्ट कुठली शनी प्रभावाखाली येत असेल ती म्हणजे रिलेशनशिप्स. की रिलेशनशिप्स कडे बघायचा व्यक्तीचा दृष्टिकोन हा बदलतो. रिलेशनशिप्स मध्ये कित्येक वेळेला बदल येऊ शकतो. जोडीदाराचं आरोग्य, जोडीदाराचा स्वभाव यांच्यामध्ये काही काळ बदल त्रासदायक अनुभवायला येऊ शकतात. जोडीदाराची जीवन पद्धती काही काळ मोठ्या प्रमाणावर बदलू शकते. सप्तम स्थानावरनं उघड विरोध बघितले जातात, त्यामुळे कोर्ट केसेसशी संबंधित एखादी घटना घडू शकते किंवा त्या संबंधित महत्वाची गोष्ट घडू शकते. किंवा या गोष्टींकडे पाहायचा दृष्टिकोन बदलू शकतो की व्यक्तीची रिलेशनशिपची डेफिनेशन बदलू शकते. एखाद्या अनुभव किंवा काही अनुभवांवरनं व्यक्तीकडे रिलेशनशिपकडे बघायचा दृष्टिकोन बदलू शकतो. ह्याही गोष्टी अनुभवास येतात. दशमातला शनी सुद्धा तितकाच महत्वाचा असतो चंद्राच्या.
त्यामुळे करिअरमध्ये बदल निश्चितपणे घडतात. नोकरी बदलली, व्यवसायात बदल, बाह्य किंवा अंतर्गत स्वरूपाचे बदल झाले, जबाबदाऱ्या किंवा आपले रोल किंवा आपलं प्रोफाईल बदललं, ह्या स्वरूपाचे काही चेंजेस घडू शकतात. मान, अधिकार, नोकरीचं ठिकाण किंवा त्यातली परिस्थिती यांच्याशी संबंधित एखादा बदल मोठ्या प्रमाणावर घडू शकतो. वडिलांचा व्यवसाय आणि मुख्यतः वडिलांची आर्थिक स्थिती ताणतणावाखाली येऊ शकते किंवा त्यात मोठे बदल घडतात. बाकी काही नाही तर वडिलांशी संबंध, मान, अधिकार, नोकरी यांची आपली डेफिनेशन, करिअर, करिअरमधल्या जबाबदाऱ्या यांच्याकडे बघायचा व्यक्तीचा दृष्टिकोन बदलू शकतो. तर त्यामुळे एकंदरीत चंद्राच्या किंवा लग्नाकडनं पाहिलं तर लग्नाच्या केंद्रस्थानातनं ज्या वेळेला शनी जात असतो त्यावेळेला तो त्या त्या स्थानाशी संबंधित मोठे बदल घडवतो आणि कुठेतरी थोडासा ताणतणाव वाढवणारी परिस्थिती त्या स्थानांशी संबंधित अनुभवाला येते. सध्याच्या काळाचा जर आपण अनालिसिस केला तर अठ्ठावीस एप्रिल दोन हजार बावीस पर्यंत शनी मकर राशीत आहे. मकर ही चररास आहे, त्यामुळे आधीच ती बदल घडवण्यासाठी फार पोषक आहे. तूळ राशीकडनं जर बघितलं तर चौथा शनी, कर्क राशीच्या सातवा शनी आणि मेष राशीकडनं दहावा शनी आहे. म्हणजेच तूळ, कर्क आणि मेष या तीन राशींना सध्या कंटक शनीचं भ्रमण सुरू आहे. त्यामुळे तुळेने चतुर्थ स्थानाच्या फळांसंबंधी, कर्करास प्रधान व्यक्तींनी सातव्या स्थानाच्या फळांसंबंधी आणि मेष रास प्रधान व्यक्तींनी दहाव्या स्थानाच्या फळांसंबंधी मोठे बदल छोट्या छोट्या कारणावरून स्वतःहून बदल करण्यास जाऊ नये. आपल्या हातात नसलेले बदल घडले तर तसाही आपण काही करू शकत नाही, पण निदान ज्या गोष्टी आपल्या हातात असतात तिथे आपण नीट अभ्यास करून, नीट शहानिशा करून, नीट रिसर्च करून आपण ते बदल घडवावेत. अन्यथा बदल घडवायला तर काही काळ पोषक आहेच, पण स्थिरता यायला काळ पोषक नाहीये हे लक्षात घ्यावं. प्रत्यक्ष पुराव्याअभावी त्या गोष्टीशी, त्या स्थानाशी संबंधित व्यक्तीचा, घटनेचा अतिविचार करू नये. थोडासा संयम बाळगावा, थोडासा धीर धरावा, थोडासा काळ सरू दिलात की गोष्टी अधिक क्लिअर व्हायला लागतात. त्यामुळे मतं ही ठोस अनुभवावरून बनवावीत, नुसतं तर्क कुतर्क आणि आपल्याच भ्रामक कल्पनांवर आधारित मतं बनवू नयेत. तर हा एक त्रोटक धावता आढावा आहे कंटक शनीचा. तुमच्या कुंडलीनुसार थोडे फेरफार होतील, पण साधारणपणे थीम हीच असेल. तुमच्या मनात ज्योतिषशास्त्राबद्दल काही शंका असतील तर मला या nine eight two zero five three zero one one three नंबरवर त्या कळवाव्यात. ज्योतिष अभ्यासक अभ्यासातलं काही अधिक जाणून घ्यायचं असेल, एखाद्या गोष्टीवर मी व्हिडिओ बनवावा असं वाटत असेल तर मला आवर्जून कळवावं, मी निश्चितपणे तो बनवण्याचा प्रयत्न करीन. पुढील पुढील व्हिडिओपर्यंत नमस्कार, आनंदाने जगा.